नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नवीन वर्षात संकल्प कोणता करावा? मित्रांनो, काही दिवसातच नवीन वर्ष सुरू होईल आणि नवीन वर्षाचा पहिला दिवस 1 जानेवारी 2024. तर 1 जानेवारीला म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी बरेचसे लोक बऱ्याचशा गोष्टी ठरवतात की मी हे करेन, मी ते करेन, मी हे सुरू करेन, अशा बऱ्याचशा गोष्टी ते ठरवतात आणि काही लोक तर करतात सुद्धा. तर तुम्ही 1 जानेवारी म्हणजे वर्षाच्या पहिल्या दिवशी काही संकल्प करू शकतात आणि हे संकल्प तुम्ही केलेत तर याने तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमचे संपूर्ण वर्ष हे सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे नक्की जाईल. फक्त या गोष्टींचा संकल्प तुम्ही करा, स्वतःला या गोष्टी बोला, स्वतःकडून मागा, दुसऱ्यांकडून काही मागू नका. स्वतःकडून ह्या गोष्टी ठरवा आणि स्वतःकडून ह्या गोष्टी मागा. आता संकल्प कोणते? तर वाईट गोष्टींपासून दूर राहण्याचा संकल्प तुम्ही करा, व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प तुम्ही करा, चांगल्या गोष्टी आत्मसात करण्याचा संकल्प तुम्ही करा, तुमचे आरोग्य जपण्याचा संकल्प तुम्ही करा, 1 तास दिवसातून 1 तास स्वतःच्या आरोग्यासाठी, व्यायामासाठी देण्याचा संकल्प तुम्ही करा, देवाचे रोज नामस्मरण करण्याचा संकल्प तुम्ही करा, शुद्ध जेवण करण्याचा संकल्प तुम्ही करा, शुद्ध म्हणजेच मांसाहारापासून दूर राहण्याचा संकल्प तुम्ही करा, गरजूंना मदत करण्याचा संकल्प तुम्ही करा, स्वतः आनंद राहण्याचा संकल्प तुम्ही करा, समाधानी राहण्याचा संकल्प तुम्ही करा, रात्री लवकर झोपण्याचा आणि सकाळी लवकर उठण्याचा संकल्प तुम्ही करा आणि शेवटी आयुष्य हसत खेळत जगण्याचा संकल्प तुम्ही करा. हे संकल्प, या गोष्टी स्वतःला बोला, स्वतः ठरवा, काही मागायचे तर स्वतःकडून मागा. ह्या गोष्टी तुम्ही केल्यात तर नक्कीच नवीन वर्षात कोणत्याही गोष्टीची कमी तुमच्या आयुष्यात राहणार नाही. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.